हाय, कसे आहात सगळे? पाऊस चालू झाला आहे. प्रत्येकालाच असं पावसाच्या ह्याच्यामध्ये काहीतरी झटपट खाण्याची इच्छा होते. तर चला पाहूया कोबी मंचूरियन कसे बनवायचे. मी एक मोठा असा कोबीचा गड्डा घेतला आहे. तो निम्मा एकदम लहान आकारामध्ये कापून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल कलर टाकला. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचे पीठ जे मी घरीच बनवलं होतं ते टाकलं. नंतर टेस्ट येण्यासाठी म्हणून चार पाच कढीपत्त्याची पाने टाकली. नंतर थोडे बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या किमान चार टाकल्या. नंतर मी घरी बनवलेलं आलं लसूण पेस्ट एक अर्धा चमचा टाकून घेतली. नंतर मी त्याच्यामध्ये बाहेरून आणलेली चिली पावडर एक दोन चमचे टाकून घेतली. तुम्हाला जर जास्त तिखट नकोच असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चिली पावडर न टाकताही करू शकता. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी स्वीटकॉर्नचे पीठ घालून घेतले. यामध्ये मी अर्धा चमचा नमक घातले. आपण आपल्या चवीनुसार आपण घालू शकता. नंतर मी डीमार्टमधून आणलेला कोबी मंचूरियन मसाला एक थोडा दोन चमचे होईल एवढा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. गॅसवरती कढई ठेवली व त्याच्यामध्ये तेल गरम होण्यासाठी गॅस बारीक करून ठेवले. असे केल्याने आपला वेळही वाचतो. यानंतर मी सर्व पीठ मिक्स करून घेतले. हे सर्व मी एका बाउलमध्ये मिक्स करायला घेतले होते, पण त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नसल्यामुळे मी एका परातीमध्ये व्यवस्थित असं पा थोडंसं पाणी घालून पीठ असे मळून घेतले. नंतर त्याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आणि मी गरम तेल झाले काय पाहण्यासाठी त्याच्यामध्ये थोडं टाकलं. तेल गरम झालं होतं, मग सगळे व्यवस्थित थोडे थोडे असे हळूवारपणे टाकून घेतले. तुम्ही बघू शकताय तेल खूप गरम झालं आहे. थोडं भाजल्यानंतर त्याला हळूवारपणे जरा पलटी मारून घ्यायचं, कारण कुठं कच्चं राहणार नाही आणि व्यवस्थित सगळीकडं भाजलं जाईल. गॅस हा मीडियमवरतीच ठेवायचा, जास्त पलटी पण मारायचं नाही. gobi manchurian करण्यासाठी मला माझे मिस्टरही हेल्प करत होते, त्यांनी मला कामामध्ये मदत केली. बघू शकताय किती छान असा कोबी मंचुरियनला कलर आला आहे. त्यानंतर मी घरगुती पद्धतीने आपले घरात असलेले न्यूजपेपर खाली एका प्लेटमध्ये घेतले. नंतर त्याच्यावरती कोबी मंचूरियन तळलेलं टाकून घेतले, कारण जेणेकरून आपल्याला जास्त तेलकट होणार नाही, तेल पेपर ओढून घेतं, त्याच्यामुळे मी पेपर खाली पहिला घातले. यानंतर राहिलेले थोडे गोळे मी हळूहळू प तेलामध्ये टाकून घेतले. मला आहे असे तळलेले गोळे खायला खूप छान लागतात. बघू शकता ही लहान मुलगी किती छान कमेंट करत आहे.
यानंतर कोबी मंचुरियनची ग्रेव्ही करण्यासाठी शिमला मिरची, कोबी आणि कांदा लहान कट करून घेतले. नंतर मी एका कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये थोडं जिरं, मोहरी टाकून शिमला मिरची, कोबी टाकून व्यवस्थित असं हलवून घेतले. बघा किती छान कोबी मंचूरियन तळलेले गोळे छान दिसत आहेत. नंतर मी कढईमध्ये टोमॅटो सॉस, रेड चिली घातले. नंतर स्वीटकॉर्नचे दोन चमचे पीठ घेऊन ते पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर हे सॉस वगैरे घातल्यानंतर कढईमध्ये ते पाणी केलेलं बाउलमधलं या कढईमध्ये हळूवारपणे ओतायचं. ते पीठाचं पाणी ओतल्यामुळं जास्त ग्रेव्ही तयार होते आणि खूप टेस्टी लागते. मंद गॅस करून हे ओतलेलं पाणी हळूवारपणे व्यवस्थित मिक्स होऊपर्यंत हलवून घ्यायचे. नंतर हे कोबी मंचुरियनचे तळलेले पीस याच्यामध्ये घालून मिक्स असे हलवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान अशी ग्रेव्ही त्याची तयार झाली आहे. मंद गॅसवरती एक पाच मिनिट असं परतून घ्यायचं, जेणेकरून ती ग्रेव्ही पूर्ण सर्व पीसला व्यवस्थित अशी लागली जाते. नंतर थोडी कोथिंबीर व्यवस्थित बारीक चिरून याच्यामध्ये वरून टाकायची, जेणेकरून याला टेस्ट खूप छान येते. चला, आपली कोबी मंचूरियन तयार झाली. त्यासाठी मी थोडासा कांदा आणि कोबी लांब असं चिरून खाण्यासाठी घेतले. बघा किती छान आपली डिश तयार झाली आहे. अगदी कमी वेळेत झटपट अशी रेसिपी आपली तयार झाली आहे. बघा, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करायचा प्रयत्न करा, खूपच छान टेस्टी लागते. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.